माझे नाव दया. माझी नुकतीच एका कंपनीत नोकरी लागली होती. कंपनी घरापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. आज माझा कामावरचा पहिलाच दिवस होता. माझी शिफ्ट चार ते रात्रीच्या बारापर्यंत होती. कंपनी खूप चांगली होती. पहिला दिवस खूप मजेत गेला. पण घरी जाताना तिथे काम करणाऱ्या एका व्यक्तीने सांगितले, साहेब, वाटेत पिंपळवाडी हे एक छोटेसे खेडेगाव मिळणार, तिथे अजिबात थांबू नका. मी विचारले, का? तो म्हणाला, ते गाव झपाटलेले आहे असं म्हणतात. रात्री अपरात्री खूप लोकांना तिथे भुताटकीचे अनुभव आलेले आहेत. मग त्याने एका पेपरवर एक फोन नंबर लिहिला आणि मला देत म्हणाला, हा मेकॅनिकचा नंबर आहे. कधी त्या भागात गाडी बंद पडली तर या नंबरवर फोन करा. तो एकच मेकॅनिक आहे त्या भागात आणि कितीही रात्री फोन केला तरी तो मदतीसाठी धावून येतो. त्याचे बोलणे ऐकून मला थोडी भीती वाटली, पण काय करणार, दुसरा पर्याय नव्हता. घरी जाण्यासाठी तो एकच रस्ता होता. मी माझी कार स्टार्ट केली आणि घरी जायला निघालो. मी त्या गावाच्या सीमेजवळ पोहोचताच माझ्या काळजाची धडधड वाढली. त्या गावात प्रवेश करताच असे वाटत होते की कोणीतरी त्या गावात माझी वाट पाहत आहे. मला माझ्या जवळपास कोणीतरी असल्याचा आभास होत होता. मी काही अंतरावर गेलो असता एक व्यक्ती अचानक समोर आला आणि दोन्ही हातांनी गाडी थांबवण्याचा इशारा करू लागला. तो अचानक समोर आल्यामुळे मला काहीच सुचले नाही आणि माझा पाय ब्रेकवर गेला. गाडी थांबताच तो दरवाजाजवळ आला. मी खाली न उतरता गाडीची काच खाली केली आणि विचारले, कोण आपण आणि इतक्या रात्री इथे काय करताय? तो म्हणाला, माझे नाव प्रशांत. मी माझ्या बायको आणि मुलासोबत जत्रेला गेलो होतो आणि घरी परतत असताना गाडी अचानक बंद पडली. बायको आणि मुलगा गाडीच्या आत आहेत. आम्हाला शेजारच्या गावापर्यंत लिफ्ट मिळाली असती तर बरे झाले असते. मी दरवाजा उघडला. तेवढ्यात मला त्या सहकाऱ्याने सांगितलेले शब्द आठवले आणि मी दरवाजा परत बंद केला. मला काय करावे काहीच सुचत नव्हते. मनात विचार आला, जर हा भुताटकीचा प्रकार असेल तर माझी काही सुटका नाही. पण दुसऱ्या क्षणी विचार आला, जर तो सांगत होता ते खरे असेल तर त्या लोकांना असे या ठिकाणी एकटे सोडणे बरोबर नाही. मी विचार करत होतो तेवढ्यात मला समोरून एक व्यक्ती चालत येताना दिसला. मी लगेच गाडी थोडी पुढे घेतली आणि त्या व्यक्तीसमोर थांबवली.
मी त्याला म्हणालो, भाऊ, थोडी मदत हवी होती. त्या लोकांची गाडी खराब झाली आहे आणि त्यांना शेजारच्या गावात जायचे आहे. मी माझ्या गाडीने त्यांना सोडणार होतो, पण मी असे ऐकले आहे की इथे भूताटकीचे प्रकार घडतात. तुम्ही जर माझ्यासोबत आलात तर मला थोडा धीर वाटणार आणि त्यांना पण मदत होईल. तसा तो म्हणू लागला, तुम्ही कोणाबद्दल बोलताय? मला तर इथे कोणीच दिसत नाही. मी प्रशांतकडे बोट दाखवत म्हणालो, तो तिथेच आहे आणि बाजूला गाडी पण आहे त्यांची. तसा तो माणूस म्हणाला, अहो साहेब, मला तर कोणीच दिसत नाही आणि गाडीसुद्धा दिसत नाही. त्याचे बोलणे ऐकताच मला घाम फुटला आणि माझे हातपाय भीतीने थरथरू लागले. मला घाबरलेल्या अवस्थेत पाहून तो म्हणाला, घाबरू नका, मी आहे ना सोबत, आणि इथे असे प्रकार घडतच असतात. त्याचे बोलणे ऐकून मला थोडा धीर आला. मी त्याला विचारले, आपण एवढ्या रात्री कुठे चाललात आणि तुम्हाला भीती वाटत नाही? तो म्हणाला, अगोदर वाटायची, पण आता सवय झाली आहे. मी वॉचमन आहे, रोज याच वाटेने कामावर जातो. भीती बाळगून बसलो तर घर कसे चालणार? मी त्याचे आभार मानले आणि म्हणालो, तुम्ही देवासारखे आलात, नाहीतर आज माझे काही खरे नव्हते. तो म्हणाला, या गावात असले प्रकार घडतात हे माहीत असूनही आपण त्यांच्या मदतीसाठी थांबलात. खरंच साहेब, तुमचे मन खूप मोठे आहे. नाहीतर हल्ली लोक फक्त स्वतःचाच विचार करतात. तुम्ही जास्त वेळ थांबू नका इथे, लगेच निघा. मी घरी आल्यावर थंड पाण्याने आंघोळ केली आणि त्या भयानक घटनेबद्दल विचार करत झोपलो. दुसऱ्या दिवशी कामावरून येताना त्या गावाहून जायचे धाडसच होत नव्हते. मी ठरवले, काहीही झाले तरी आज त्या गावात अजिबात गाडी थांबवायची नाही. त्या गावाच्या सीमेवर पोहोचताच मी गाडीचा वेग वाढवला. मी त्या गावातून वेगात जात होतो. एवढ्यात मला तो वॉचमन चालत येताना दिसला. त्याला पाहून मी गाडी थांबवली. भाऊ, गाडीत बसा, सोडतो तुम्हाला. नको साहेब, पाच मिनिटांचीच तर वाट आहे, उगाच तुम्हाला त्रास कशाला? अहो त्रास कसला त्यात, काल तुम्ही माझी मदत केली होती, आज मी तुमची करतो. मदतच करायची असेल तर माझे एक छोटेसे काम करणार? बोला की. माझ्या हातात एक पिशवी देत तो म्हणाला, ही वस्तू मी सांगतो त्या पत्त्यावर नेऊन द्या, खूप उपकार होतील तुमचे. उपकार कसले त्यात, मी उद्याच नेऊन देतो. मी ती पिशवी नीट सांभाळून गाडीत ठेवली आणि घरी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी त्याने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचलो. ते एक लहानसे मातीचे घर होते. मी बाहेरून आवाज दिला, कोणी आहे का घरात? एक बाई बाहेर आली आणि म्हणाली, कोण आपण? मी माझ्या हातातली पिशवी देत म्हणालो, वॉचमनने दिली आहे. त्या बाईने पिशवी उघडली. त्यात एक सोन्याचा हार होता. हार बघताच ती मोठ्याने रडू लागली. मला काहीच समजत नव्हते की ती का रडत होती.
थोड्या वेळाने ती शांत झाली आणि मला आत यायला सांगितले. आत जाताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आत एका भिंतीवर त्या वॉचमनचा फोटो लावला होता आणि त्या फोटोवर हार चढवला होता. मी फोटोकडे बघत तिला म्हणालो, हा तर? ती मला मध्येच थांबवून म्हणाली, हा माझा नवरा, माझी मुलगी आजारी आहे, तिच्या ऑपरेशनसाठी दोन लाख रुपयांची गरज होती, पण एका वॉचमनजवळ एवढे पैसे कुठून येणार? यांनी खूप लोकांकडे मदत मागितली, पण कोणीच मदत करण्यासाठी तयार नव्हतं. शेवटी यांनी आपल्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी या हाराची चोरी केली. चोरी करताना त्यांना कोणीतरी बघितलं आणि गावातील लोक त्याच्या मागे लागले. त्यांनी वाटेत कुठेतरी तो हार लपवला, पण स्वतःला त्या लोकांपासून वाचवू शकले नाही. त्या लोकांनी त्याला मारहाण केली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मला वाटले होते त्यांचा प्राण तर गेला आणि आता माझ्या मुलीचेही काही खरे नाही, पण तुमच्या मदतीने त्यांनी आपल्या मुलीचा प्राण वाचवला. आता त्यांच्या भटकत्या आत्म्याला शांती मिळणार. मी त्यांचा निरोप घेतला आणि घरी यायला निघालो. वाटेत मला पुन्हा एकदा प्रशांत दिसला. मी लगेच गाडी थांबवली आणि त्याला म्हणालो, सॉरी, त्या दिवशी मी तुमची मदत करू शकलो नाही. तसा तो म्हणाला, तुम्हीच तर मदत केली होती माझी. जर तुम्ही दरवाजा उघडून त्या मेकॅनिकचा नंबर दिला नसता तर आम्ही रात्रभर तिथेच अडकलो असतो. तुमचे आभार कसे मानावे हेच समजत नाही. म्हणजे मी जेव्हा गाडीचा दरवाजा उघडला होता तेव्हा त्या सहकार्याने दिलेला मेकॅनिकचा नंबर खाली पडला होता. मी त्या रात्री नकळत का होईना पण दोघांची मदत केली होती याचे मला समाधान वाटत होते.
Bagulboowa.